इकडे गाडी लावली का?
अशा प्रकारे मित्रांनो चौथा नंबर ॲड झालेला आहे. आई मामा
ए, अभि गाडी चालव गाडी चालव.
ॲड झाले, त्यांची टू व्हीलर इथं पार्क केलेली आहे आणि चौथे व्यक्ती ॲड झालेत आमच्यामध्ये.
ए राहू दे ना, चालव ना आता. काय आलं? काम आहे.
त्याने हेल्मेट घेतलंय कारमध्ये.
काय आलं? बसल्या बसल्या
हो, हेल्मेट घालला आहे कारमध्ये.
अरे चालव गाडी.
<laughs> तेव्हा हे बघा, हे तीन ते कोणता पिक्चरचा ते शूटिंग म्हणत नाही का आपण, कोणता तो <laughs> थ्री इडियट सारखे जे बसलेले उभे आहे तिथं. नेहमीप्रमाणे मित्रांनो मी बाहेर गेलो ना तर मला एक सवय ती म्हणजे ना फरसाण एकदम भेट घेण्यासाठी, कारण बाहेर एवढं महाग भेटतं ना, खायला परवडत नाही, त्या रेटमध्ये जेवण होऊन जातं. आता हे मुरमुऱ्याचं एक पॅकेट घेतलं, फरसाण घेतलं, ठीक आहे, आणि याच्यात कांदे घेतलेले आहेत. हा कांदा घेतलेला आहे याच्यामध्ये, ठीक आहे, हा कांदा वगैरे घेतलेला आहे भेळ बनवण्यासाठी. पाण्याचा जार घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता, खूप छान जार आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? हे दिसतंय का माझ्या मागं सह्याद्री? सुंदर सह्याद्री आहे ना. तर मित्रांनो, तुमचा जर एका दिवसाचा पुण्याहून असा प्लॅन असेल किंवा आम्हाला सह्याद्री अनुभव घ्यायचा आहे किंवा आपल्याला कुठं dam वर फिरायचं जायचं आहे, अर्धा दिवस म्हणजे हाफ दिवस एवढा जर तुमच्याकडे वेळ असेल तर पुण्यापासून एक 45 किलोमीटर आणि PCMCपासून 30 किलोमीटरच्या अंतरावर असं मी तुम्हाला एक सुंदरसं dam दाखवणार आहे की तिथं आल्यावर तुम्हाला हे दिसतंय का माझ्या मागं सह्याद्री, पूर्ण कोकण नाही का कोकण, तसं तुम्ही अनुभव घेऊ शकता. तर मित्रांनो जास्त तुमचा वेळ घेत नाही, आपल्याला जायचं आहे khamboli dam. मित्रांनो हा जो dam आहे याला तुम्ही कसं याल, याला येण्यासाठी मित्रांनो तुम्हाला पिरंगुट फाटा हा सर्वात प्रसिद्ध असं मुळशी dam वगैरे जाण्यासाठी रस्त्यात लागणारं हे ठिकाण आहे, तिथून तुम्ही येऊ शकता. तिथून तुम्हाला khamboli dam एक साधारण एक 10-12 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथं आल्यावर तुम्हाला आजूबाजू ही सह्याद्रीमध्ये डोंगर दिसतात, सुंदर छोटी छोटी गाव वगैरे दिसतात आणि विशेष म्हणजे इथं आल्यावर तुम्हाला कोकणचे तुम्ही फील करू शकतात. तर चला तर मित्रांनो आपण जाणार आहोत khamboli dam. तर गाडीमध्ये आम्ही ना थोडं चेंज केलं, युवान ठेवली आणि ही नॅनो घेऊन आली, नॅनो घेऊन आणली. आता बघा ती कार येते ना तुम्हाला, त्या रस्त्याने थोडं आतमध्ये यायचं आहे. रस्ता थोडा कच्चा रोड आहे, या कच्चा रोडने थोडंसं आतमध्ये जायचं आहे. मित्रांनो माहिती आहे का, आता सध्या मेचा महिना चालू आहे, म्हणून मग dam मध्ये किती पाणी आहे काय आहे ते मलाही माहिती. आपण थोडं आतमध्ये जाऊन बघणार आहोत. बघा बघा, हे बघा, आत्ता टू व्हीलरला खाली पडलेला असा, एवढी बेकार इथं चिखल आणि पाऊस एवढा बेकार पडलेला आहे. ही गल्ली असं वाटतंय ना एखादा वॉटरफॉल नसतो का डायरेक्ट, नाला नाला ना बंडी बाबा, नाला नाला झालेला इथं डायरेक्ट, ड्रेनेज फुल झालं, मी असं झालं असेल बहुतेक.
म्हणजे आपण चुकूनच गेलो. हा बस.
मी कालच केस धुतले रे, आज
हो गया. कितना आया इसमें? कम था क्या? दे बरं उसको 10 की 20. क्या नाम है तेरा? नाम क्या है तेरा?
मित्रांनो, विषय असा झाला की आम्ही गाडी चेंज केलेली आहे. गाडी आम्ही न घेतलेली आहे, नॅनो घेतलेली आहे. इवॉन गाडी आम्ही चेंज केलेली आहे. काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आहे, तर आम्ही या गाडीने आत्ता जातोय. कुठे जातोय बंडी मामा?
khamboli dam.
कोणती?
कोणता dam आहे आपला?
बांबोली khamboli खांबोली डॅमला जातोय.
हा, khamboli dam.
आमची जगदीश मामा इथं, बबलू दादा, बबलू हाय करूया, फक्त हात वरती करा. हे बबलू दादा, जगदीश मामा आणि अजून कोण आहेत आपल्याला? आई मामा ॲड होणार आहेत ना?
हा,
आई मामा ॲड होणार आहे. समाधानचं कॅन्सल झालेलं, त्याचं कंपनीचं अर्जंट काम निघालं. तर नेहमीप्रमाणे मित्रांनो, मी बाहेर गेलो ना तर मला एक सवय ती म्हणजे ना फरसाण एकदम भेट घेण्यासाठी, कारण बाहेर एवढं महाग भेटतं ना, खायला परवडत नाही, त्या रेटमध्ये जेवण होऊन जातं. आता हे मुरमुऱ्याचं एक पॅकेट घेतलं, फरसाण घेतलं, ठीक आहे. आणि याच्यात कांदे घेतलेले आहेत. हा कांदा घेतलेला आहे याच्यामध्ये, ठीक आहे. हा कांदा वगैरे घेतलेला आहे भेळ बनवण्यासाठी. पाण्याचा जार घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान जार आहे मित्रांनो, छोटासा जार आहे. एक बॅग आहे. आता ही गाडी पावसात त्याची कंडिशन खराबच होते थोडीशी, तर रस्ते एवढे भयानक आहेत. आत्ता मित्रांनो मी आहे भोसरीमध्ये. भोसरीमध्ये एवढं भयानक आहे ना, हे बघा, तुम्हाला मी थोडंसं हायलाईट दाखवतो. हे बघा ना, फार ते रस्ते वगैरे चिखल वगैरे तुम्हाला दिसत असेल, लय बेकार भयानक परिस्थिती आहे. तर पुढचा प्रवास कंटिन्यू माझ्यासोबत राहा.
ब्रिज. कोणा इथं गाडी लावली का?
अशा प्रकारे मित्रांनो चौथा नंबर ॲड झालेला आहे. आई मामा ॲड झाले, त्यांची टू व्हीलर इथं पार्क केलेली आहे.
ए, अभी गाड़ी चालवने
हे राहू दे ना, चालव ना आता.
आणि चौथ्या व्यक्ती ॲड झालेत आमच्यामध्ये.
काय आलं? काम आहे.
त्याने हेल्मेट घेतले कारमध्ये.
काय आयला बसल्या बसल्या का?
हो, हेल्मेट घालला आहे कारमध्ये.
अरे चालव गाडी.
<laughs> ठेवा बंडी मामा.
हा, सांगा, तू तू चालवतो.
आई पुढे ठेवतोस का पाहिजे?
टाक की मागं मागं ठेव.
आई मामा चलाय ना मागे दगा बाल दे.
मुन्ना बसतो पुढे, बसतो का?
कोण?
का चालवतो गाडी?
नाही नाही, काही विषय नाही. आई मामा गाडी चालवणार आहेत. नेक्झॉन, टाटा नेक्झॉनचे ते ड्रायव्हर आहेत, म्हणजे ती गाडी ते चालवतात, ओनर आहेत.
सेंटर लॉक काढून घे.
सॉरी. आता नॅनो त्यांना कशी जमते आपण ट्राय करू. नॅनोचे फंक्शन एवढे हार्ड आहेत. आता ते पहिल्या गिअरला विचार करता. हँडब्रेक काढला का? काला काला.
काढला काढला.
काढलाय आता.
मिरर नाही बघा, मागं बघा, वरती बघायचं तुम्हाला.
हे मिरर नाही का?
नाही नाही, वरती बघायचंय.
नाही, वरती बघायचं.
<laughs>
वरती कुठं?
हिला मिरर नाही नॅनोला. राईट, हा राईट साईडचा जो मिरर आहे तो तुटलेला आहे. त्याच्यानेच प्रवास आपण कंटिन्यू करणार आहोत. जागा आहे इथं, तुम्ही कार वगैरे पार्क करू शकतात. सध्या कसं आहे, रविवार असल्यामुळे ना एवढी गर्दी असायला पार पण नाही आहे, कारण मेचा महिना चालू आहे.
हे बघा मित्रांनो, या dam आहे ना, dam चा हा बांध वगैरे तुम्हाला दिसतोय. एक सुंदर आपण म्हणू शकतो ना, जसं तुम्हाला नैसर्गिक, जसं तुम्ही म्हणू शकतो, जसं एक सुंदर निसर्गरम्य वातावरण टिपण्यासाठी हे जे ठिकाण आहे पुरेसे आहे. बहुतेक ही बिल्डिंग कशाची आहे काय माहीत, का ते dam वर लक्ष ठेवण्यासाठी कर्मचारी वगैरे यांची ही बिल्डिंग असेल. सध्या बंद दिसते मला ती, कोणी नसेल. ही गावाकडे जाणाऱ्या या पाईपलाईन वगैरे असतील. आणि हे बघा मित्रांनो, हे आजूबाजू डोंगर आहेत आणि मध्ये दरी आहे आणि हे dam आहे. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. हे बघा ना, मेचा महिना चालू आहे तरी बघा ना कसलं विहंगम आपण दृश्य म्हणू शकतो. तिथं एक होडी पण मला खाली दिसते. बघा कसलं नॅचरल सुंदर आहे. पाऊस चालू झालेला आहे का काय इकडं, पूर्ण कायपट वातावरण झालेलं आहे. आवडलं का ठिकाण?
हो, बढिया बढिया.
सुंदर आहे ना, गर्दी पण जास्त असे असं काही हे नाही आहे. कसं वाटलं तुम्हाला?
खूपच छान, खूपच छान.
खूपच छान वाटलं. आता बघा ना तुम्ही कसला निसर्ग आहे समोर बघू शकता तुम्ही.
टेक्नॉलॉजिया.
इकडं गाव डोंगर पाहिले कसले उंच उंच आहे. पाऊस चालू होणार आहे. आपण काय आणलं पण नाही, रेनकोट वगैरे काय आणलेलं नाही खरं म्हणजे आपण रेनकोट वगैरे काय आणलेलं नाही.
मी आणलेले
मित्रांनो समोर तुम्हाला दिसते ना, हे भात शेती वगैरे आपण म्हणू शकतो, तसंच काहीतरी दिसते.
सेल्फ डिफेन्स.
घरीच बसायचं होतं, ओलच नाही व्हायचं.
इथं फार्म हाऊस वगैरे तुम्हाला दिसतंय. खूप सुंदर असं हे वातावरण. हे डॉगी आले बघा दोन. ए डॉगी छान आहे बघा. मित्रांनो, हा dam चा बांध आहे आणि हे खाली पूर्ण धरण तुम्ही पाहू शकता. मेच्या महिन्यात सुद्धा याला चांगलं पाणी आहे. आता आम्ही काय करणार आहेत, तिकडं डोंगरा म्हणजे एखाद्या टेकडावर जाणार आहेत, तिथं मस्त भेटची पार्टी आमची करायची बाकी ती करणार आहेत. तर आल्यावर मित्रांनो मी म्हणतो पुण्यापासून जवळच सर्वात सुंदर हे ठिकाण आहे की तुम्हाला जाण्या येण्यासाठी अतिशय सुंदर हे असं हे ठिकाण आहे.
मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, इथं एक dam तर आहेच, पण कातर खडक नावाचा इथं वॉटरफॉल म्हणजे धबधबा पण आहे. आपण त्याच्याकडे बी जाणार आहोत. तर इथं तो आहे का किंवा तो आता चालू झाला नसेल, कारण मेचा महिना आहे, पाऊस तसा जोरात म्हणजे सिटीमध्ये पडतोय पण इकडे जंगलात तसं दिसत नाही मला. तर तो वॉटरफॉल मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम आपला एक सुंदरसा एक ब्रिज आहे जुना प्रकारचा, तो बहुतेक हा dam चं पाणी जात असेल ना वरून जाण्यासाठी गावकऱ्यांनी केलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा हा तो ब्रिज आहे, समोर तुम्हाला दिसत असेल. हा बघा, हा तो dam चा बांध आहे. पण सध्या काय आहे, पावसाळा अजून सुरू झाला नाही, त्यामध्ये जूनच्या आसपास हा स्टार्ट होत असेल. मित्र इथं आलो थोडा हा रिस्की पॅच आहे, म्हणजे रस्ता बघा इथं जर पाणी चालू असेल आणि तुम्हाला असं पुलावच्या या बांधावरून जायचं आहे, पण तिकडे सीडी केलेली आहे, काही लोक इकडून जातात. तर पाऊस जेव्हा जोरात आला आणि जर या dam ला जर पाणी चालू जात असेल तर इकडून तुम्ही जाऊ नका, कारण पाय जर घासला खाली पडणार, खडक आहे पुढे तुम्ही वाचू शकत नाही. त्यामुळे इथं एक सीडी पण बनवली गेलेली आहे, सीडी पण बनवून गेले. आणि हे बघा, हे तीन ते कोणता पिक्चरचा ते शूटिंग म्हणत नाही का आपण, कोणता तो <laughs> 3 Idiot सारखेच हे बसलेले उभे आहे तिथं.
3 Idiot, दिल चाहता है आमिर खान.
हा ब्रिज आहे. आता इथं आम्ही थोडंसं ब्रिजमध्ये आतमध्ये थोडं शूट पण करणार आहेत. हे बघा, सीडी आहे, ही सीडी तुम्हाला जाण्यासाठी रस्ता वगैरे बनवला आहे इथून. अरे बापरे, अरे हा रस्ता तो कोणता लालगंज कोणता पिक्चर आहे तसाच काहीतरी पूल आहे.
आहे की स्पीकर माय याच्यात?
नाही स्पीकर लावू नका मांडी मामा, अजून कॉपीराईट क्लेम पडायचा मला. पाहिला का कसा रस्ता आहे हा? हा पूल बनवला आहे मित्रांनो, कारण या dam चं जेव्हा पाणी त्या बांधावरून बाहेर जातं ना तेव्हा लोकांना वापरण्यासाठी हा पूल बनवला आहे. पण हे रिस्की आहे सर्व. पूर्ण पत्र्याचा लोखंडाचा हा पूल आहे, फार गंजलेला आहे, कारण पाण्यामुळे तसं त्याला झालेलं आहे, पेंट्स वगैरे केलं नाही म्हणून. पण बघा कसला छान वाटतो तो. तर आता या पुलाच्या खालून आम्ही उतरलो. अरे बापरे, आता इथं भेड पार्टी आमची करायची बाकी. अरे बापरे, पाय ठेवताना थोडं सांभाळून उतरावं लागेल. हा बघा मित्रांनो, हा पूल येतो, याच्या खालून पाणी वगैरे वाहत असेल. जबरदस्त लोकेशन आहे. या जागेवर आल्यावर ना एक फिलिंग वेगळीच होती. इथं पुढं हॉटेल आहे का काय? हे बघ कसलं खडक आहे. <laughs> मित्रांनो, तुम्हाला मी खरं सांगतो, पूर्ण पैसा वसूल आहे तुमचा. 3-4 मित्रांनी एक गाडी जरी करून आणली, 1000 रुपयामध्ये तुमचं हे कसंही काम होतं. फक्त येताना घरून काहीतरी खायचं घेऊन यायचं. जसं मगाशी ही मुरमुराची ही पिशवी मी मिरवतोय. आता तुम्ही कमेंट्समध्येच म्हणत असेल की एक तासापासून का पकडलेलं आहे, कारण प्रत्येकाच्या वाट्यावरला म्हणजे हातात काहीतरी वस्तू पकडा दिली, त्यांच्याकडे पाण्याचा जार आहे. आणि हे बघा मित्रांनो, कसले इथं आल्यावर असं फील होतं ना की कोकणात तुम्ही आलेले, फक्त पुण्यापासून 30 किलोमीटर 45 किलोमीटरच्या अंतरावर आणि PCMC पासून 30 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथं वरती आता घर आहे का काय, वॉटरफॉल काहीतरी नाव, वॉटर लेक नावाची हॉटेल काहीतरी आहे, तिथं आपण जाऊ आता. हॉटेल बंद आहे का मित्रांनो? काय माहिती आहे का, पाऊस लवकर मान्सून लवकर आल्यामुळे ना अजून हॉटेल वगैरे चालू झालेलं नाही आहेत. पण बघा, ही हॉटेलजवळ आलो आम्ही, सुंदर हॉटेल आहे. बंद आहे ती. वॉटर लेक नावाची हॉटेल आहे मित्रांनो, सुंदर हॉटेल आहे, पण बंद आहे ती. आणि बघा हे समोरचं सुंदर दृश्य या dam ची. हे लाकडं पण इथं पार्टी करण्यासाठी. आता मग अशी भेळ पार्टीचा विषय होता, पण इथं हॉटेललाच राऊंड मारत राहत. मामा कसं वाटलं इथं येऊन?
एकदम मस्त, छान.
छान वाटलं. रात्रीपासून प्लॅनिंग चालू होता आमचा, नाणेघाटचा प्लॅनिंग चालू होता. पण नाणेघाट दूर आहे पुण्यापासून 125 kilometre.
There is no other option.
तिथं बसून तिथं
मग खडकवर बसू ना.
कुठं उडेल ते सगळं.
उडून जाईल रे आपले मुरमुरे उडून जातील नाही का, हाताला काहीच लागलं.
त्याच्या बॅकअप घेतो आपण घराचा.
नाही ना, थोडं आडो बसू, नाही उडणार ना.
या इथं इथं बसू, इथं ये.
हां, खडक बसा. इथे सर्व माती खालून आपल्याला एवढं गेली.
या इथं खडका ये. हा ये, हे बसा दोन इथं बसा, दोन इथं बसा, दोन जरा
हां, आता ही जागा आम्ही खाण्यासाठी निवडतोय, पण जागा व्यवस्थित वाटत नाही ती. पण तिथं बसलो असतो, खडकाच्या खाली गेलो असतो आपण, उडलं नसतं.
अरे बसा की, इथं उडणार नाही रे.
कुठे
खडकाच्या थोडं खाली, खालच्या खडकला
हे बसा इथं, चला बसा की दोन इथं बसा, दोन्ही एक एक जण इथं बसा.
जाऊ द्या, बसा चला. तर शेवट फायनली ही जागा आम्ही फायनल केली. इथं आम्ही हे खाण्यासाठी आडोसा तर आम्ही एक जुगाड करतोय. त्या मामांनी एक पिशवी आणलेली होती जिलबीची कशाची तरी.
टाक ते घे ते मुरमुरे पुढे.
आता मित्रांनो बघा, यांची भेळ जी बनवतात ही भेळ महाराष्ट्रात कुठंच बनत नाही, कारण खतरनाक रेसिपी असते यांची.
अमेरिकेत बनते.
हा, मागच्या वेळी पण आम्ही तिकडं कोकणात बनवली होती ही जबर अशी भेळ फक्त नाही बंटी मामाच बनवतात ते.
ए ते कांदे कुठे घेतले रे? कांदे घेतले रे?
टाकी तिथं.
कांदे घेतले होते ना?
अरे भाऊ तू कांदे उचलले कुठे ठेवले तुला माहिती?
कांदे त्या या पिशवीतच राहिले मग ते.
कोणती पिशवी?
त्या पिशवीत आणले कुठं काय नुसते हेच घेऊन आणले का? कैरी आणल्या का?
कैरी आणलंय ते.
कैऱ्या मी उचला लावल्या मी. कांदे चुकून आता गाडीत राहिले. गाडी आहे 1 किलोमीटर दूर, आता काय आम्ही जाणार नाही. पण भेळ तोपर्यंत आता खाऊन घेऊ आपण. बस हे जुगाड करा, काय करणार त्याच्यातच टाका डायरेक्ट, विषयच नाही.
फोडू का?
तर मित्रांनो, हा सुंदरसा इथंच आम्ही आंबा घेतला पुण्यामध्येच.
ए भाई, तू कुठं वरती जाऊन बस.
वा, पिकलेला डायरेक्ट, जबरदस्त.
किती चार येणार रे?
क्या बात है.
घे एक एक, जाऊ दे. काय चाकू? काय म्हणतोय तू?
हा हो, सोडून द्या वरचं, काय विषय नाही. पहिला घास खातो.
तू ये ना, आम्ही पुढे बस की.
पुढं कुठं
इथं बस की.
हे घे, तू वरती बस.
हा नाही, तू इथं आम्ही दोघं खाऊन घेऊ. नाही, तुम्ही हाय असं खाऊ नका भाई.
पडेल
चला मामा, शेवट फायनल याच्यात असं वाटणी करून घेतली आम्ही. काय झालं? भारी जास्त खाऊ. मग टाकलं नाही ना मामा तुम्ही? टाका की थोडं, भरपूर आहे, टाका ना.
कसं काय झाली ना?
बस बस रे, नको जास्त.
घ्या टाका, कोरडे खाऊ नका.
हा.
पावसानं काय.
समोर मान्सून तुम्हाला दिसतोय, येण्याच्या तयारीत आहे. इथं खाली करवंद नाही, ड्रायव्हरची चढावं लागतं का? हा ना, पार त्या डोंगराच्या वरच्या शेंडाला तिकडे.
तुला एखादं चढायला लावलं असतं तिथं लगेच चढलं असतं. तिथं म्हटलं असतं भाई रील का काय काय चढायचं.
ठीक आहे, पुढं पुढं चला तुम्ही, का थांबी घेतले ना पुढं.
चला हो सर. अरे पुढे चला, इथं भिंत आहे, पुढे जाऊ, इथं पुढं.
अरे रे रे, तुझं वजन आहे बाबा, मी खाली आलो सुद्धा वजन.
घे रे भाई, घे रे, हात घे, चल रे.
इथं एक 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 पाय.
अरे.
फॅन फाट जाईल.
हा हा, झालं झालं, चालू झालं.
dam पण येऊ द्या बरं का. हो भारी राहणार. इकडे इकडे वर करा, इकडे वर हात करा या इकडे आणि इकडे तोंड करा, माकडे तोंड जास्त फिरवा प्रयत्न करा, कारण गोरा येईल.
इकडं का, इकडं का?
पटकन. एक जण मागे सारखा, पुरा भारी व्ह्यू मागे सारखा. हा चला. तर मित्रांनो, अशा तुम्हाला हा स्पॉट आवडला असेल, तुम्हाला मी दाखवलेलं हे ठिकाण अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये हा व्हिडिओ शेअरच करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे.